यमगर लिखित राधा भाग आठवा. दहा वर्षानंतर. मुंबई. स्थळ R N P child specialist. Excuse me ma'am. Recep रिसेप्शनवर गोड मुलगी रिसेप्शि रिसेप्शनिस्टला आपल्या गोड आवाजात बोलते. Yes, may I help you? तशीच रिसेप्शनिस्ट तिला हसून बोलते. मॅम, मला डॉक्टर पांढरेंना भेटायचं होतं. ती आपली ओढणी सावरत बोलते. एका साईडनं पिनअप केलेली ओढणी, दंडाच्या कोपऱ्यापर्यंत स्लीव स्लीव असलेला प्रोफेशनल वाटावा असा पंजाबी सलवार कमीज घातलेली, कानात लोंबते झुमके, कोरीव भु भुवया ज्याच्यामध्ये छोटीशी टिकली, डोळ्यात काजळ आणि पिंकिश लिपस्टिक अशा मस्त लुकमध्ये असलेली ती गोड मुलगी हॉस्पिटलमध्ये नजर फिरवत बोलत असते. मॅम, सर I C यूमध्ये आहेत. तुमचं जे काही काम असेल ते मला सांगा, मी निरोप पाठवते त्यांना. ती रिसेप्शनिस्ट खूप आदराने तिच्याशी बोलते. Okay, no problem. ते मी इथे जॉईन I mean intern म्हणून आले होते. ती दबकत बोलते. ती रिसेप्शनिस्ट आपल्या समोरच्या कॉम्प्युटरमध्ये बघत, तुम्ही मिस राधा पाटील तर नाही ना? ती घाबरतच पुढचा प्रश्न विचारते. डॉक्टर राधा ओनली. ती हसत बोलते. ओ येस येस, सरांनी सांगितलं मला सकाळी की तुम्ही आज जॉईन होत आहात. पण मॅम, तुम्ही एक महिना लेट आला आहात. ती रिसेप्शनिस्ट थोडंसं घाबरत बोलते. हो, मी तसं डॅड. ती बोलणार तोच तिची चूक लक्षात येते. ती आपली जीभ चावते हलकीशी. I mean doctor पांढरेंना सांगितलं होतं माझा पर्सनल प्रॉब्लेम. ती आत्ताही हसूनच बोलत होती. नर्स, तुम्हाला एवढ्या चौकशा कशाला लागत आहेत? तुम्ही तुमचं कामं करा ना. तो तिच्याच वयाचा एक मुलगा तिथे येत बोलतो. गळ्यात स्टेथोस्कोप होता आणि हातात पांढऱ्या रंगाचे ॲप्रन. असा तो हँडसम हंक तिथे येऊन बोलतो. सॉरी डॉक्टर संदेश. ती रिसेप्शनिस्ट खाली मान घालून बोलते. It's okay miss Tanvi. तो हसून म्हणतो तशी तीही त्याच्याकडे बघून हसते. Hi hi, meet me Sandesh Bhosale. तो राधासमोर हात करत म्हणतो. संदेश. तिला एकदम मनातून आनंद होतो, पण ती चेहऱ्यावरचा तो आनंद लपवते. डॉक्टर संदेश, मी डॉक्टर राधा. ती हात त्याच्या हातात घेऊन हसत बोलते. ओ, तर तुम्ही आहात राधा. मला सकाळीच सरांनी सांगितलं तुमच्याबद्दल. तो हसून बोलतो. काय? डॉ राधा घाबरून विचारते. तिची बिलकुल इच्छा नव्हती की इथे कोणी तिला ओळखावं. तेही डॉक्टर पांढरे या हॉस्पिटलच्या एम डीची मुलगी अशी तर ओळख तिला त्यातूनही नको होती. तिला तिचं स्वतःला आपलं स्थान निर्माण करायचं होतं या क्षेत्रात, ना की वडिलांच्या सहाऱ्यावर. तिने आधीच बजावलं होतं.
हेच की मिस डॉक्टर राधा पाटील येत आहे आपल्या हॉस्पिटलला. तो तिला असं दचकताना पाहून जरा कन्फ्यूज होतो, पण असेल ती घाबरट मुलगी असा विचार करून पुढे बोलायला लागतो. अच्छा, ती हसून मनातच हुश्श करते. तिला भीती ही सुद्धा वाटत होती की याने तिला ओळखू नये. चला, मी तुम्हाला हॉस्पिटल दाखवतो, दुपारी एक मीटिंग आहे. संदेश तिला पुढे जायची खूण करून मागे मागे येत बोलतो. तीही हॉस्पिटल पाहण्यासाठी पुढे त्याचं बोलणं ऐकत ऐकत हॉस्पिटल नजरेखाली घा खालून घालत होती. बराच बदल केलाय डॅडनं, या दहा वर्षात खूप काही बदलले, ती हळूच बोलते गळ्यातील एका लॉकेटशी खेळत. सर्व मजले फिरून झाल्यावर ते दोघे तिच्या डॅडच्या याने डॉक्टर श्रीनिवास पांढरेच्या केबिनसमोर आले होते. तिने त्याला जायला सांगितले. तसंही एक महत्त्वाची केस असल्याने संदेशला जावं लागणारच होतं, त्यामुळे तो आपल्या ड्युटीवर गेला. तशी ती आपल्या डॅडच्या केबिनसमोर केबिनच्या काचेसमोर उभी होती. त्याचवेळी डॉक्टरच्या केबिनमध्ये असलेला एक मुलगा तिच्याच वयाचा तिला पाहत होता. काच आतून बाहेरचं फक्त दिसेल अशी होती, त्यामुळे तो आत आहे हे तिला माहीत नव्हतं. तेही इतकं टक लावून ती आपल्याच नादात त्या काचेतला आपला चेहरा न्याहाळत भुवयामध्ये टिकली नीट करत आणि हसून फ्लाइंग किस देते. तसं त्या आतल्या मुलाच्याही चेहऱ्यावर नकळत हसू येतं. डॉक्टर प्रेम, मी मगापासून तुम्हाला तुमची ड्युटी सांगत आहे, तुमचं लक्ष कुठे आहे? तोच त्या का मुलाच्या कानावर आवाज येतो आणि तो गडबडून जातो. समोर आपले सर डॉक्टर श्रीनिवास यांना पाहून त्याच्या तोंडचं पाणी पडते. तो घाबरून आवंढा घेतो. सॉरी सर, तो मान खाली घालून म्हणतो. ही या महिनाभरातील तुमची पहिली आणि शेवटची चूक. परत जर असं वागलात तर हॉस्पिटलमधून काढण्यात येईल. डॉक्टर श्रीनिवास त्याला तंबी देतात. ते खूप रागात होते. Excuse me sir. तोच केबिनच्या दारात राधा उभा राहून नॉक करते. ओ my darling Radha. तिला पाहताच मात्र डॉक्टरांचा मूड एकदम चांगला होतो. ते पळतच जाऊन त्या आपल्या मुलीचं स्वागत करणार असतात, पण तिचा चेहरा पडतो. ती डोळ्यांनीच शेजारी पहा म्हणून खुणावते, तर समोरच त्यांच्या मिसेस श्रीनिवास उभ्या असतात, ज्या त्या लोकांना ज्या त्या दोघांना खाऊकी गिळू या नजरेनं पाहत असतात. डॉक्टर राधा, या ना आत या. तसं पटकन भीत भीतच आपले भाव बदलत ते बोलतात. डॉक्टर प्रेम, तुम्ही जाऊ शकता. आणि त्यांचा आलेला तो राग त्या बिचाऱ्या प्रेमवर डॉक्टर श्रीनिवास काढतात, जो इतका वेळ हिच्याकडे टक लावून पाहत होता. पण राधाने अजूनही त्याच्याकडे एक नजर वर करून पाहिलं नव्हतं. त्याला थोडं ऑकवर्ड फील होतं. येस सर, म्हणून तो तिथून काढता पाय घेतो. डॉक्टर राधा, इथे तर इथे तुम्ही इंटर्नप्रमाणे आहात आणि डॉक्टर श्रीनिवास यांचा तुमच्याशी काही एक संबंध नाही.
हे कायम लक्षात ठेवा. तो जाताच मिसेस श्रीनिवास रागात बोलतात. Yes ma'am. ती मान खाली घालून बोलते. अगं पण मी मनवाप्रमाणे तिचाही डॅड आहे हे किती दिवस गोष्ट सगळ्यांपासून लपवणार? श्रीनिवास तोंड पाडून बोलतात. डॉक्टर श्रीनिवास, आपण इथे आपले रिलेशनशिप मेंटेन करायला नसून एक डॉक्टर म्हणून वावरत असतो हॉस्पिटलमध्ये. आणि मनवा व हिच्यात कंपॅरिझन आज केली आहे, परत जर करताना तुम्ही दिसलात तर याद राखा. त्या वॉर्न करून बाहेर पडतात. आणि हो डॉक्टर राधा, राधा आपल्या डॅडला मिठी मारणार तोच परत मिसेस श्रीनिवास मागे येऊन म्हणतात, तुमची ड्युटी कुठे आहे हे बोर्डवर लावली आहे, सो इथे येऊन उगाच आपल्या डॅडला परेशान करायचं नाही. आणि हो, दुपारी मीटिंग आहे, ती अटेंड करायला विसरू नका. त्या तिला सुनावतात सुनावतात व तिला लगेच केबिनही सोडायला सांगतात. ती फक्त आपल्या डॅडच्या गालाला थापटत बारीक चेहरा करत केबिन बाहेर पडते. मिसेस श्रीनिवास ही डॉक्टर श्रीनिवास यांच्या यांना अँग्री लुक देतात व तिथून बाहेर जातात तिच्या मागे.